आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणी काळभोर लोणीकंद रावेत व लष्कर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी व मोटार सायकल चोरी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांनी अटक केली आहे. वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालीत असताना मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा लाख चाळीस हजार तीनशे बावीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राहुल दगडू शिंदे वय बत्तीस वर्षे राहणार पिरंगुट तालुका मुळशी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी राहुल शिंदे याने लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडीचे दोन तर लोणीकंद हद्दीतील तीन घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे तर रावेत व लष्कर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकल चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट सहाचे पथक वाघोली परिसरात गस्त घालीत असताना पोलीस हवालदार नितीन मुंडे यांना घरफोडीचे गुन्हे करणारा अभिलेखावरील आरोपी हा डी मार्टजवळ वाघोली येथे उभा असल्याची माहिती एका खबऱ्याकडून मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकासह सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता राहुल शिंदे हा संशयितरित्या मोटार सायकलसह उभा असताना दिसून आला. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती विचारली असता त्याने उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे दिली. तसेच त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे वेगवेगळ्या वर्णनाचे एकूण सत्त्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने अंदाजे रक्कम सहा लाख चाळीस हजार तीनशे बावीस रुपये मिळून आले. पोलीस हवालदार पवार यांनी आरोपीकडे मोटारसायकलबाबत चौकशी केली असता सदरची मोटारसायकल व आणखी एक मोटारसायकल चोरीची असल्याची माहिती दिली. दरम्यान आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याने लोणीकंद व लोणी काळभोर हद्दीत विविध ठिकाणी घरफोडी करून चोरी केल्याची तर रावेत व लष्कर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, बाळासाहेब सकटे, चालक सुहास तांबेकर, सचिन पवार, ऋषिकेश ताकवणे, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.